मुंबई विद्यापीठ निकालाच्या गोंधळाविरोधात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू, शिक्षण मंत्री आणि शिक्षण यंत्रणेवर विधानसभेतही जोरदार वादळी चर्चा सुरू आहे. पण या निकालाच्या गोंधळातही देवगडच्या स. केळकर महाविद्यालयाच्या मागणीनुसार विज्ञान शाखेच्या दोन विद्यार्थिनींचा निकाल वेळेवर उपलब्ध करून दिल्याने या विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी डेडलाईन संपायच्या आधी प्रवेश घेता आला आहे.
देवगड तालुक्यातील स. केळकर या विद्यालयाच्या विज्ञान शाखेच्या रेणुका आणि संपदा या दोन विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी टाटा मेमोरियल रिसर्च सेंटरच्या रेडिओथेरपी व MRI technology या कोर्सेसना प्रवेश घ्यायचा होता. या कोर्सेसना प्रवेश घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रवेश परीक्षाही या दोघी पास झाल्या आहेत. हजारो विद्यार्थ्यांमधून यांना प्रवेश मिळाला होता, परंतु प्रवेशाची अंतिम तारीख जवळ आली तरी मुंबई विद्यापीठाचे निकाल जाहीर न झाल्याने प्रवेश मिळणे कठीण होते. यासाठी देवगड महाविद्यालयाने थेट कुलगुरू देशमुख यांच्याशी संपर्क साधून त्यांना या विद्यार्थिनींचे निकाल 31 जुलैपर्यंत देण्याची विनंती केली. या मागणीनुसार कुलगुरू देशमुख यांनी स्वतः लक्ष घालून विज्ञान शाखेचा निकाल जाहीर केला. तसेच या विद्यार्थिनींची निकालपत्रे महाविद्यालयाकडे सुपूर्द केली आहेत.
प्राध्यापक CL Prabhu, Devgad college. सध्या मुंबई युनिव्हर्सिटीच्या OSM सिस्टीमवरनं जो काय एक वादविवाद चालू आहे त्याला देवगड कॉलेजच्या वतीने एक सोनेरी किनारा आहे, ती जरा मी थोडी थोडक्यात मांडू इच्छितो. यावर्षी टाटा मेमोरियल रिसर्च सेंटर यांच्यामार्फत ॲडव्हान्स डिप्लोमा इन रेडिओथेरपी आणि advance diploma in image processing या दोन कोर्सेससाठी आमच्या महाविद्यालयातील दोन मुलींचं सिलेक्शन झालेलं होतं. तृतीय वर्ष विज्ञान शाखेमध्ये फिजिक्स विषय घेऊन जी मुलं प्रवेश परीक्षेला बसतात किंवा उत्तीर्ण झालेली असतात अशी मुलं या कोर्सेससाठी इलिजिबल असतात. आमच्या महाविद्यालयाची कुमारी रेणुका मराठे आणि संपदा मोरे अशा ह्या दोन मुली या परीक्षेसाठी बसलेल्या होत्या. त्यांचं सिलेक्शनही झालं आणि त्यांचं रितसर ॲडमिशन 10 जुलै 2017 रोजी होणं अपेक्षित होतं. तशा पद्धतीचं मुंबई विद्यापीठाच्या OSM सिस्टीममुळे 10 जुलैपूर्वी रिझल्ट लागणं कदापि शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही टाटा मेमोरियल रिसर्च सेंटरच्या त्या ॲडमिशन प्रोसेस सिस्टीमला आम्ही फोन करून सांगितलं की थोडीशी यांना मुदत वाढ मिळावी ॲडमिशन घेण्याच्या दृष्टीने, पण त्यांनी त्या गोष्टीला सुरुवातीला असमर्थता दर्शवली. त्यानंतर मी माननीय कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांना स्वतः फोन करून रिक्वेस्ट केली की अशा अशा आमच्या ह्या दोन मुलींचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचं 10 जुलैपूर्वी रिझल्ट देणं अपेक्षित आहे, पण 10 जुलैला रिझल्ट लागणं शक्य नसल्यामुळे तुम्ही जर त्यांना पर्सनली फोन करून जर रिक्वेस्ट केली टाटा मेमोरियल रिसर्च सेंटरला त्यांच्या डीनशी, तर ह्या दोन मुलींना थोडीशी मुदतवाढ मिळेल प्रवेशासाठी आणि त्या दृष्टीने या अतिशय दुर्गम भागातल्या आणि या देवगडसारख्या महाविद्यालयातील दोन मुलींचं त्यांना सिलेक्शन होईल आणि त्यांच्या करिअरच्या दृष्टीने उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने त्यांना फायदा होईल.